हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा अशा पद्धतीने फ्लावर कसं बनवायचं हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर पाहू शकता इथे मी दोन लेयरमध्ये बनवलेला आहे. या अगोदरसुद्धा मी अशा बऱ्याच फ्लावरच्या दोन लेयर, तीन लेयर, पाच लेयर अशा बऱ्याच फ्लावरच्या डिझाईन घेऊन आलेली आहे. वेगवेगळ्या स्टिचमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. जर तुम्ही पाहिले नसतील तर माझ्या चॅनलवर जाऊन फ्लावरची प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर पाहू शकता किती सुंदर हे फ्लावर दिसत आहे. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे हे फ्लावर बनवण्यासाठी मी तीन कलरची लोकर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही कलर घेऊ शकता. आणि एक कात्री लागणार आहे आपल्याला. आणि हे फ्लावर बनवण्यासाठी इथे मी नऊ नंबरचा क्रोशा घेतलेला आहे. हे सुद्धा फ्लावर मी नऊ नंबरच्याच क्रोशाने बनवलेला आहे. तर प्रत्येक क्रोशाने फुलाची साईज थोडीफार लहान मोठी होऊ शकते. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक मॅजिक रिंग विणायची आहे. तर मॅजिक रिंग कशी विणायची याचा मी सेपरेट व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला जर जमत नसेल तर एकदा माझ्या चॅनलवर जाऊन बेसिक व्हिडिओची प्लेलिस्ट चेक करू शकता. तर मॅजिक रिंग विणल्यानंतर या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला नऊ सिंगल क्रोशे विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ सिंगल क्रोशे विणल्यानंतर काय करायचं आहे, हे मॅजिक रिंग एकदम घट्ट ओढायची आहे आणि जो पहिला सिंगल क्रोशे आहे याच्यामध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे आणि एक साखळी घेऊन एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही लोकर आपल्याला एवढीच लागणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, दुसऱ्या कलरची लोकर घ्यायची आहे आणि दुसऱ्या कलरची लोकर जिथे आपण स्लिप स्टिच केलं होतं तिथे जॉईंट करून घ्यायची आहे. आणि जॉईंट केल्यानंतर तीन साखळ्या घ्यायच्या, एक, दोन आणि तीन. तीन साखळ्या घेतल्यानंतर त्याच्या पुढच्या खांबावर काय करायचं आणि सोबत हे धागे आपल्याला हायर करत जायचं आहे. त्याच्या पुढच्या खांबावर आपल्याला तीन खांब घालायचे आहेत, डबल क्रोशा, एक, दोन आणि हे तीन. तीन खांब घातल्यानंतर तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या घेतल्यानंतर काय करायचं, त्याच्या पुढच्या खांबावर आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे. तर पुढच्या खांबावर स्लिप स्टिच केल्यानंतर परत काय करायचं, एक दोन तीन, तीन साखळ्या विणायच्या. तीन साखळ्या विणायच्या तिथे जिथे आपण स्लिप केलं, स्लिप स्टिच केली होती तिथेच तीन साखळ्या विणायच्या आणि त्याच्या पुढच्या खांबावर परत तीन खांब घालायचे, एक दोन आणि तीन. परत तीन साखळ्या घ्यायच्या, एक दोन आणि तीन. आणि आता ह्या पुढच्या परत पुढच्या खांबावर काय करायचं, स्लिप स्टिच करायचं आहे. आणि परत तिथूनच आपल्याला दुसऱ्या पाकळीसाठी तीन साखळ्या घ्यायच्या आहेत. तर जवळजवळ दोन खांबावर एक साक एक आपलं पॅटर्न तयार होत आहे. तर इथे मी दोन बनवून दाखवलेले आहेत. आता आपल्याला बाकीचे तीन बनवून घ्यायचे आहेत. तर मी आणखीन दोन बनवून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी शेवटची पाकळी विणल्यानंतर तीन साखळ्या घेतलेल्या आहेत. आता जे पहिले आपण तीन साखळ्याला सुरुवात केली होती तिथे आपल्याला काय करायचं आहे, स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. आणि तिथे जॉईंट केल्यानंतर मागच्या साईडने यायचं आहे. आता आपल्याला ह्या मागच्या साईडने आपल्याला परत इथे एक स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. मागच्या साईडने स्लिप स्टिच केल्यानंतर काय करायचं आहे, एक दोन तीन चार, चार साखळ्या घ्यायच्या आहेत आणि ह्या दुसऱ्या पाकळीच्या शेवटी सॉरी त्या पहिल्याच पाकळीच्या शेवटी आपल्याला परत एकदा स्लिप स्टिच करायचं आहे. आणि परत एक दोन तीन चार साखळ्या घ्यायच्या, परत त्याच्यानंतरच्या पाकळीच्या शेवटी आपल्याला एक स्लिप स्टिच करायचं आहे. तर असं आपल्याला पाचही पाकळ्याच्या खालच्या साईडने करून घ्यायचं आहे. म्हणजे टोटल आपल्याला पाच लूप तयार मिळतील. आणि नंतर एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कंप्लीट करून घेते. तर इथे पहिल्यांदा जिथे आपण सुरुवात केली होती तिथेच एकदा स्लिप स्टिच करायचं आहे आणि हा सुद्धा एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. तर हे पाहू शकता वरतून पाच पाकळ्या झालेल्या आहेत. तर तसंच आपण खाली पण करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हा धागा आपल्याला चेंज करायचा आहे. तर मी गुलाबी धागा जॉईंट केलेला आहे. तर कोणत्याही एका लूपमध्ये जॉईंट करायचं आहे आणि परत तीन साखळ्या घ्यायच्या, एक दोन आणि तीन. या अगोदर आपण काय केलं होतं, तीन खांब घातले होते. आता काय करायचं, चार खांब घालायचे, एक दोन, सोबत धागा हायर करत जायचा आहे, तीन आणि चार. चार खांब घातल्यानंतर एक, दोन, तीन साखळ्या घ्यायच्या आणि तिथे स्लिप स्टिच करायचं आहे. आता काय करायचं, अगोदर आपण जिथे स्लिप स्टिच केलं होतं तिथूनच पाकळीला सुरुवात केली होती. आता आपल्याला ह्या पुढच्या लूपमध्ये जायचं आहे स्लिप स्टिचने आणि नंतर तीन साखळ्या घेऊन आपल्याला पाकळीला सुरुवात करायची आहे. परत चार खांब घालायचे. तर खूप सोपं आहे हे फ्लावर विणायला. याच्यापासून तुम्ही वेगवेगळे बरेच सारे प्रोजेक्ट बनवू शकता, तोरणाला लावू शकता किंवा ताटावरच्या लावू शकता. तर अशाच मी बाकीच्या राहिलेल्या पाकळ्या बनवून घेते आणि नंतर दाखवते.
तर हे पाहू शकता मी पाचही पाकळ्या कंप्लीट करून घेतलेल्या आहेत आणि आपलं फ्लावर किती सुंदर दिसत आहे पाहू शकता. आता काय करायचं आहे, हे जे एक्स्ट्राचे धागे आहेत हे क्रोशाच्या मदतीनेच असे हायर करून घ्यायचे किंवा सुईने सुद्धा शिवू शकता. हे पूर्ण धागे अशा पद्धतीने हायर करून हायर करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता किती सुंदर आपलं फ्लावर तयार झालेलं आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.